नाही, सुप्रीम कोर्टामध्ये हा निर्णय झाला तो ओबीसीच्या संदर्भात भांटिया कमिटीचा विषय होता आणि आहे ती स्थितीच तेव्हा, आणि निवडणुका घ्या आणि निवडणुकीनंतर भांटिया समितीच्या विषयासंदर्भात जो निर्णय होईल तो लागू राहील असं सुप्रीम कोर्टानं म्हणलंय. त्याचबरोबर ओरली सुप्रीम कोर्टानं असं म्हणलंय की काही कारणास्तव निवडणुका पुढे गेलत असतील तर निवडणूक आयोगानं आमच्याकडे यावं, त्याला मुदतवाढ करण्यासंदर्भातला एक संकेत दिलेला आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती आपण सगळे जाणतो आहोत आणि एका वेळी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुका निवडणूक आयोग घेऊ शकतं का, हा एक साशंकता आम्हा पक्षांच्या मध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतंय शासनानं या संदर्भात काय भूमिका घेणार आहेत सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर नंतर, मला वाटतंय सर्व पक्षांना शासनानं बोलवावं, चर्चा करावी. शेवटी या निवडणुका सगळ्या पक्षांसाठी महत्त्वाच्या आहेत आणि नेमकं शासनाचं धोरण निवडणूक आयोगाबरोबर काय असणार आहे हे थोडं स्पष्टता आणली तर क्लॅरिटी येईल.
यावेळेस या अगोदर सुद्धा अनेक वेळा ह्या निवडणुका कशा लांबवण्याचा प्रयत्न कुठेतरी सत्ताधाऱ्यांकडून झालेला पाहायला मिळाला. गिरीश महाजन यांचं वक्तव्य त्याचाच एक भाग म्हणता येईल का? आणि तसं का तसं असेल तर मग का?
नाही नाही मला नाही वाटत. आता सुप्रीम कोर्टानं क्लिअर कट मॅन्डेट दिलेला आहे. आता शासनाला निवडणुका कुठल्याही कारणास्तव पुढे ढकलणं शक्य होणार नाही. ओबीसीच्या संदर्भातली याचिका होती, त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टनं ऑब्झर्वेशन दिलेले आहेत, त्यामुळे मला वाटत नाही इच्छा असली त्यांची, कारण की एकूणच कारभार एवढा वाईट चाललेला आहे सत्ता आल्यापासून, त्यामुळे जनमत मिळेल का नाही ही शंका महायुतीला आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं निवडणुका घ्याव्याच लागतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.